खोलापूर येथून जवळच असलेल्या खारतळेगाव येथे श्री हरिभक्तपरायण वैकुंठवासी रंगराव महाराज सातव यांचा पाचवा पुण्यस्मरण सोहळा गुरुवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सकाळी कलश स्थापना करण्यात आली. दुपारला श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य सोपानकाका महाराज शास्त्री यांचे ज्ञानेश्वरी प्रवचन करण्यात आले. सायंकाळी हरिपाठ करण्यात आला व रात्रीला श्री हरिभक्तपरायण भागवताचार्य रवींद्र महाराज पाटील खालखोनीकर यांचे हरिकीर्तन आयोजित करण्यात आले होते. महाराजांनी आपल्या कीर्तनातून श्री वैकुंठवासी रंगराव महाराज सातव यांच्या कर्तृत्वाचा आढावा घेत महाराज म्हणाले की मायबाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, पुल्लिंगे काय केले परब्रह्म उभे केले, तुका म्हणे मायबापे अवघे देवाचे स्वरूपे. जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करणे प्रत्येक मुलाचे परम कर्तव्य व स्वधर्म आहे. वैकुंठवासी रंगरावजी सातव यांनी आपल्या मुलांवर सुसंस्कार देऊन सक्षम बनविले. आज वडिलांच्या आशीर्वादाने त्यांची मुले योग्य अशा पदावर कार्यरत आहेत. वडिलांनी केलेले उपकार मनुष्य कधीच फेडू शकत नाही. वडिलांच्या उपकारातून अवतीर्ण होण्याकरिता श्री सुरेशराव सातव, श्री मोहनराव सातव, श्री अशोकराव सातव, श्री सदाशिवराव सातव, श्री महादेवराव सातव, बहीण सौ आशाबाई सातव या सर्व मुलांनी आईबापाची सेवा करत दरवर्षीप्रमाणे यावर्षी पाचव्या पुण्यस्मरणार्थ कार्यक्रमाचे आयोजन केले होते व दुसऱ्या दिवशी शुक्रवार दिनांक तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सकाळी काकडा आरती करण्यात आली. त्यानंतर सकाळी दहा ते बारा श्री हरिभक्तपरायण परमपूज्य गुरुवर्य ज्ञानेश्वर महाराज इंगळे, श्री दास ज्ञानेश्वर अध्यात्म ज्ञानपीठ तीर्थक्षेत्र सोनारखेडा यांचे गोपालकाल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. गुरुवर्य महाराजांच्या साथ संगत म्हणून मृदंग शिरोमणी हरिभक्तपरायण बालाजी महाराज जाधव आळंदीकर, गायनाचार्य म्हणून श्री हरिभक्तपरायण प्रवीण महाराज मानकर सायत, हरिभक्त परायण मंगेश महाराज गाळे खालखोनी, भक्त परायण वशिष्ठ महाराज देशमुख राहणार चेचरवाडी, हरिभक्त परायण मंगेश महाराज शहाकार सोनारखेडा, हरिभक्त परायण हरिभाऊ महाराज झासकर झासकर, हरिभक्त परायण दत्ताभाऊ सखे महाराज, हरिभक्त परायण चंद्रकांत महाराज बाबुळकर, हरिभक्त परायण पुरुषोत्तम भाऊ भांडे खारतळेगाव इत्यादी मंडळी उपस्थित होती. त्यानंतर महाआरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले होते. या कार्यक्रमाला हजारो गावातील व पंचकोशीतील महिला व पुरुष मंडळी उपस्थित होती, अशी माहिती श्री आदरणीय मनोहररावजी सातव खारतळेगाव यांनी दिली आहे.
कोणाचे मायबाप कवणाचे गणगोत, मुर्ग जळवता प्रस्तुत प्राप्त स्थळी सेवेकरता निवडलेला अभंग. यावत या भूताला जन्माले आलेले संत माऊली महावैष्णव आळंदी वल्लभ महाचक्रवर्ती सम्राट ज्ञानाचे माऊली अनाथाचे माय ज्ञानाचा सागर असणारे आळंदी वल्लभ ज्ञानेश्वर महाराज यांचा उपदेश प्रकरणातील सेवेकरता निवडलेला अभंग आहे. आणि याच्यावर या अभंगामध्ये माऊलीने समाजाला केलेला उपदेश की बाबा रे, तुम्ही मनुष्य जन्मामध्ये आला, जन्माला आल्यानंतर त्या भगवंताची ओळख करून घ्या. आणि यथार्थ वर्णन या अभंगामध्ये आलेलं आहे. आणि अभंगाच्या विषयावर बोलण्याच्या पूर्वी काही प्रसंगानुसार परिहार्य निष्ठा आहे तो याप्रमाणे श्री क्षेत्र पावन पवित्र पुण्यवान अशा आपल्या खारतळे गावामध्ये कीर्तनाची सेवा कशा निमित्ताने आहे सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी ज्यांचा आधारस्तंभ असणार मायबाप हे तर खरं कुलदैवत असे वैकुंठवासी हरिभक्त पारायण रंगरावजी महाराज सातव यांचं हे पाचवं पुण्यस्मरणानिमित्त असणार हे चिंतन आहे. तद्वतच भावपूर्ण सरसाची कीर्तन म्हणायला हरकत नाही. पुण्यस्थिती कोणाची होत नसतो सज्जन मायबाप, ज्या कुळाचाराची ज्या परिवाराची अनेक जन्माच्या पुण्याचाराचे असतात.
जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य.